नमस्कार. आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सवासे परिवारातर्फे मोफत सर्व भाविक भक्तांसाठी अल्प फराळाचं का- काम, फराळ वाटपाचं काम करत आहेत सर्व सवासे परिवार. आपण हे किती वर्षांपासून करत आहात?
रामकृष्ण हरी सर्वांना.
रामकृष्ण हरी.
तर अ, हे सव्वाशे परिवार हे दोन हजार सोळापासून हे वारकरी संप्रदायातलं खूप मोठं काम आहे. विठ्ठल ही सर्व महाराष्ट्राभर त्याचे वारकरी आहेत, त्यातलेच आमचा ही सव्वाशे परिवार आहे. हे सव्वाशे परिवार वारकऱ्यांना फराळ वाटपाचं काम हे गेली दहा वर्षापासून करत आहे. त्यासोबत आमच्यासोबत सर्व मित्र परिवार पण आहेत आणि हे अ, जुनी दिंडी येते आमच्या नगरीमधून. त्या दिंडीतील सर्व वारकऱ्यांना आम्ही फराळ वाटपाचं काम करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, सवासे परिवारातील सन्माननीय श्री लहू सवासे यांनी आपल्याला सांगितलंय की मागील दहा वर्षांपासून हे जे फराळ वाटपाचं कार काम आहे ते अगदी मोफत सर्व भाविक भक्तांना, केवळ दिंडीतीलच नव्हे तर जे कोणी वाटसरू असतील किंवा रस्त्याने जाणारे असतील त्या सर्वांना हे फराळ वाटपाचं काम करतायत. धन्यवाद. मी आभार मानतो भारतीय जनमत न्यूज तर्फे तुमचे. मी शिवाजी येलवर्ती, भारतीय जनमत न्यूज, मुरुड. धन्यवाद.